वीटभट्टी मालकांवर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. तहसीलदारांना निवेदन. वीटभट्टी मालकांकडून ग्राहकांची लूटमार. वीटभट्टी मालक मनमानी पद्धतीनं विटांचे दर वाढवून ग्राहकांची लुबाडणूक करत आहेत. अशा वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शहाद्याचे तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, टुकी गावचे दिलीप मुसळदे, लोहाराचे सुरेश पवार, रामदास मुसळदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत व स्वतःच्या खाजगी खर्चातून अनेक लोक घर बांधकाम करत आहेत. घरकामासाठी वीट ही अत्यावश्यक वस्तू आहे. विटांची वाढती मागणी बघून लक्कडकोट, रामपूरसह शहादा तालुक्यातील सर्वच वीटभट्टीधारक, वीट मालक हे त्यांच्या मनमानी पद्धतीनं विटांचे दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकास घर बांधकाम करण्यास परवडत नाही. या एप्रिल 2025च्या चालू महिन्यात विटांचे दर 3000 विटांसाठी 12,500 रुपये होता. त्यानंतर लगेचच 14,000 रुपये करण्यात आला व नंतर पुन्हा 16,000 रुपये करण्यात आला. आजचा दर हा 18,000 रुपये घेतला जात आहे. अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकास लुबाडणूक सुरू केली आहे. विटांचे वाढवलेले दर त्वरित थांबवून दर वाढणाऱ्या वीट भट्टीधारकांवर कडक कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून वीट भट्टीधारकांकडून ग्राहकांची लुबाडणूक थांबेल, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे.